मित्रांनो, सर्वांनाच घडू वाटतं, पण काही छोट्या छोट्या गोष्टी आहेत त्या आपल्यात उतरवणं गरजेचं आहे. जे लोक घडले ती त्यांचे डुप्लिकेट कॉपी मारायचे. मी आता बी डुप्लिकेट कॉपी मारतोय. बघा तुम्ही युट्यूबमध्ये जे मोटिवेशन स्पीच असतं ते बरीच लोक काय करतात की असं पुस्तक काढतात, कारण पुस्तकाशिवाय काय नाही आयुष्यामध्ये, आणि ते असं दाखवतात असं. आता आपण काय करणार आहे, आमिर बनने का विज्ञान या पुस्तकाचं नाव आहे आणि त्यांचे लेखक वॉलेस टी वॉटल्स आहेत. आणि हे मी सुरुवातीला जरा पुस्तक वाचलंय, मी अख्खं काय अजून वाचलेलं नाही, पण त्या ते त्यातील काही ओळी माझ्या मनाला भेटल्या आणि त्या तुम्हाला मला दाखवू वाटल्या. तर असंच इतर करतात, आता त्यांची मी कॉपी मारतोय. सांगायचं म्हणजे जे आहे ते तुम्हाला सांगणार, कारण मला घडायचे आहे. तसंच तुम्हीही घडू शकता किंवा प्रत्येक व्यक्ती घडू शकतं, फक्त कॉपी पेस्ट मारायची. मोठी लोक काय करतात, तर आपल्याला नुसतंच मोठं नाही तर मनानं बी मोठं मोठं राहिलं पाहिजे आणि पैशानं बी मोठं झालं पाहिजे, तरच ती खरं यश असतं. आता नुसता पैसा आहे काय उपयोग नाही, लोक पाहिजे ते जीवाभावाची, प्रेमाची, वेळेला धावणारे, आनंदात सहभागी होणारे, दुःखात सहभागी होणारे, तेव्हा खरं कुठं जीवनाला रंग येतो. तर बघा, एकच मिनिट, मी जे त्याला अंडरलाईन केलंय थोडं. तर बघा ह्या पुस्तकामध्ये काय लिहिलंय, हिंदी आहे हिंदी, मी जरा त्याचं ट्रान्सफर मराठीत करून सांगतो. चाहे वह कुछ भी कहे, लेकिन सच यही है कि कोई भी व्यक्ति पूरी तरह सुखी और संतुष्ट नहीं रह सकता जब तक उसके शरीर का प्रत्येक अंग सही तरीके से कार्य न कर रहा हो और साथ में उसका मन एवं उसकी आत्मा भी उसी प्रकार कार्य न कर रही हो. म्हणजे ह्याच्यामध्ये काय म्हणायचंय की आपलं मन, आपलं शरीर, आपली आत्मा ह्या तिन्ही ह्या तिन्ही गोष्टी आहेत आपल्या शरीरातल्या, त्यांनी एकाच वेळेस एकच काम केलं पाहिजे. आपलं कधी काय होतं की आपलं मन वेगळं सांगत असतं आणि बॉडी वेगळंच काम करत असते. एवढंच काय, ज्यावेळेस आपण पुस्तक वाचत असतो त्यावेळेस आपण पुस्तक वाचतो, पण आपल्या मनात वेगळे विचार चाललेला असतात. म्हणजे आपलं शरीर ह्याच्या बरोबर आहे आणि मन दुसरीकडे आहे, मग ते सक्सेस होणार आहे का? नाही. तर कुठलंही काम करताना आपल्या सगळ्या गोष्टी म्हणजे शारीरिक बुद्धी, शरीर, मन ह्या सगळ्या गोष्टी एकाच ठिकाणी लागल्या पाहिजे. आणि ज्यावेळेस एका ठिकाणी लाग लागते ना त्यावेळेसच आपल्याला सक्सेस मिळतं किंवा त्याच्या खोलीवरती आपण जाऊ शकतो. आता तुम्हाला सांगायचं म्हणजे काय झाला विषय की मी आता भाषण कला कोर्सला जातोय किंवा मी असा बोलतो, म्हणजे तुमच्या बरोबर बोलत असतो कायम, पण त्यावेळेस काय होतंय की माझं माइंड म्हणजे माझं विचार हे कधी कधी वेगळं चाललं असतं ते, म्हणजे डोक्यात काहीतरी वेगळं, मग त्याच्यामुळे आपण जे करतोय त्याला ब्रेक लागतोय ना, लक्षात राहत नाही. त्याच्यामुळे त्याच्यावर काम करणं गरजेचं आहे. म्हणजे एकाच वेळेस आपण टोटल एनर्जी तिथे लावणं गरजेचं आहे. मग ज्यावेळेस आपण असं करू ना त्यावेळेस त्यातनं मिळणारं बेनिफिट चांगलं मिळतं. नाहीतर कसं एक ना धड बाराबर चिंध्या, वायसी करते वायस ती करते वायस ती करते, मग काहीच बेनिफिट नाही ना मिळत त्याचा म्हणावा तसा जे मिळायला पाहिजे ते. तर मला ह्या व्हिडिओमध्ये एवढं सांगायचं आहे की आपण शंभर टक्के देऊन केलं पाहिजे. तन, मन, शरीर, आत्मा ह्या सगळ्या गोष्टी एका ठिकाणी लागल्या पाहिजेत. मग मात्र आपल्याला यश आल्याशिवाय राहत नाही. तिथं जे यश मिळतं ना ते धमाकेदारच. मग ऍक्च्युली माझ्याबरोबर तसं झालंय आणि म्हणून सांगतोय मी, म्हणजे जे मी अनुभवलंय, जे मिळालंय त्याच्या जोरावरती, आणि त्याच्यामध्ये हे असा जरा सपोर्ट घेतला तर अजूनच जरा बरं पडते ना. आपण पुढचे एक वाक्य असं, जिस मनुष्य के पास देने के लिए कुछ भी नहीं है वह पति, पिता, एक नागरिक या एक पुरुष के पद के साथ न्याय नहीं कर सकता. म्हणजे काय म्हणायचे बघा, म्हणजे पुस्तकात किती किती चांगलं असतं हे माहित बी नसतं आपल्याला, आणि मला बी माहित नव्हतं पहिलं, जरा ते गोडी लागली म्हणून आता कळायला लागलं. म्हणजे ज्या व्यक्तीकडं समोरच्याला द्यायला काहीच नाही त्या व्यक्तीला काय महत्वच नाही आणि नाहीच आहे. बघा, जो माणूस इतरांसाठी काहीतरी देत असतो त्यालाच मान, प्रतिष्ठा, लोक चांगले म्हणतात, त्याच्या समाजात काहीतरी वेगळंच वजन असतं. तर द्यायला काहीतरी पाहिजे. बुद्धी असली तरी चालते, म्हणजे ज्ञान, पैसा, वेळ ह्या गोष्टी इतरांना दिल्या पाहिजेत आपण, किंवा तेवढी कॅपॅसिटी आपल्यात पाहिजे, तरच आपण खऱ्या अर्थानं पती, पत्नी, वडील, चांगले नागरिक बनू शकतो. त्यातील महत्वाचा मुद्दा म्हणजे पैसा. पहिल्या जमान्यात असं म्हणायचं, लोक म्हणायचे, म्हणजे मी ऐकायचो, आता अलीकडे काय ऐकाय येणं झालंय मला, पण पहिलं माझ्या कानावर यायचं सारखंच की पैसा म्हणजे सर्वस्व नाही. ही भयंकर मोठी चुकीचं वाक्य आहे, पैसा म्हणजे सर्वस्व नाही. म्हणजे पैशाविषयी आपण म्हणजे नकारात्मक बघतोय, पैसा म्हणजे सर्वस्व नाही, म्हणजे असं, म्हणजे पैशा पैसा म्हणजे काहीच नाही. मग ज्या वेळेस आपण म्हणतो पैसा हा सर्वस्व नाही, त्यावेळेस आपल्याला माइंडला कसं संकेत संकेत जातं की पैसा म्हणजे काहीच नाही, मग आपण पैशाकडे लक्ष देणार नाही, दुर्लक्ष करणार. सरळ सरळच विषय ना. जर म्हटलं पैसा हा सर्वस्व आहे तर आपण पैसा कमवणार ना, त्यातून चांगला अर्थ काढायचा.
आणि आता रिअल आत्ताच्या समाजात पैशाशिवाय काहीच नाही, ही वस्तुस्थिती आहे. तरी इतरांना आपण काय देता येते हे बघणं गरजेचं आहे. तर हे वाक्य अत्यंत सुंदर आणि चांगलं आहे की आपल्याकडे काहीतरी पाहिजे इतरांना देण्यासाठी. म्हणजे थोडंच ज्यावेळेस आपण हे वाचतो आणि इतरांना सांगतो त्यावेळेस आपल्यात अजून रुस्त जे लोक घडलीत बघा, ते त्यांना जे काही मिळाले ते इतरांना देतील, दिलं जातं. म्हणजे ज्ञान हे दिल्यानं वाढतं, त्यामुळे इतरांना देता यायला पाहिजे, जे आपल्याला मिळेल ते देता यायला पाहिजे. विषय काय आहे की इतका गहन विषय आहे की चाराय पाहिजे. आता चारा आहे, सहजासहजी माणसं काय लगेच तयार होत नाहीत कुठल्याही गोष्टीला, त्या चाराय पाहिजे. आता मी लय जवळनं बघितलं, त्यामुळे इतरांसाठी काम करणं गरजेचं आहे. आपल्यासाठी देव करायला तयारच आहे. मग जिनके पास असाधारण प्रतिभा है निर्धन है, निर्धन ही रह जाते हैं. जिसके पास असाधारण प्रतिभा है निर्धन ही रह जाते, जबकि साधारण प्रतिभा वाले लोग धनवान हो जाते हैं. बघा आता, जिनके पास साधारण प्रतिभा है म्हणजे ज्याच्याजवळ थोडं काहीतरी आहे, म्हणजे किरकोळ आहे शरीरामध्ये, म्हणजे बुद्धी चातुर्य म्हणा किंवा काय वेगवेगळ्या गोष्टी काय असेल ते, निर्धन ही रह जाते. निर्धन म्हणजे ज्याच्याजवळ भरपूर शरीरात काय आहे, म्हणजे एखादे समजा एखाद्याला बाबा चांगलं वक्तृत्व आहे पण ते समाजात पुढं आणत नाहीत, ते दिसत नाही लोकांना. मग तर आणणं गरजेचं आहे. त्याला एक पद्धत आहे ते कसं ठेवायचं समोर. आणि मी स्वतः बघितलंय, मी ज्यावेळेस शाळेत जायचो त्यावेळेस अत्यंत चांगलं वक्तृत्व वक्तृत्व असायचं, वक्तृत्व की मला येतच नव्हतं त्यावेळेस काहीच. रिअल मी जरा शाळेत मी बी ढच होतो, जे आहे ते तुम्हाला सांगतो, मी दहावीत दोन वेळा नापास झालोय. पण जे आपल्या जवळ आहे ती इतरांना मांडता यायला पाहिजे, आणि जे जेव्हा आपण मांडतो ना त्यावेळेस त्याच्यात प्रगती होते आणि आपण घडत घडतो, नाहीतर काय निर्धन राहतो, निर्धन. जबकि साधारण प्रतिभा वाले लोग धनवान हो जाते हैं. म्हणजे लक्षात आलं का, मस्त अंगात काय आहे तरी पण तो श्रीमंत होऊ शकत नाही. पण ज्या ज्या अंगात काय नाही, म्हणजे कुठलीही कला म्हणा किंवा कोणतीही गोष्ट एक्स वाय झेड, तर तोही मोठा माणूस होऊ शकतो असं इथे दिले. आणि ही खरं आहे. जरा माझं जरा उदाहरण मी सांगतो की मला मी दहावीत नापास झालोय, मला काय नाही, मला अजून सुद्धा हे म्हणजे जमत नाही, मी कितीतरी प्रयत्न करतोय पण प्रयत्नात यश येतेच मला, प्रयत्न करतोय म्हणून यश येते, प्रयत्न नाही केला तर कसं काय यश येणार, येणार नाही ना. त्यामुळे प्रयत्न करणं गरजेचं आहे. जिन लोगों ने अत्यधिक धन अर्जित किया है उनका अध्ययन करने से हमें पता चलता है कि वे हर मायने में सामान्य ही है. बघा पुस्तकात दिलंय की जे श्रीमंत लोक झाले ते त्यांचा जर अभ्यास केला तर ती लोक सर्वसाधारण आहेत, म्हणजे ती म्हणजे अशी काही लय प्रतिभावान होती किंवा काय असं काय नाहीये. उनके पास अन्य लोगों से अधिक योग्यता या प्रतिभा नहीं है. पुस्तकात दिले, अत्यंत पुस्तक चांगलं आहे.
की इतरांच्या पेक्षा त्यांच्याजवळ प्रतिभा नसताना सुद्धा ती लोक मोठी झाली किंवा मोठं यश त्यांनी मिळवलेलं आहे. इससे स्पष्ट होता है कि वे इसलिए धनवान नहीं हुए क्योंकि उनके पास कोई ऐसी असाधारण प्रतिभा है जो दूसरों के पास नहीं है, बल्कि इसलिए हुए क्योंकि वे अपने कार्य के विशेष तरीके से करते हैं. कार्य बघा किती चांगलं कार्य आपण कशा प्रकारे करतो त्याच्यावर डिपेंड आहे यश. आयुष्यात बरीच लोक म्हणतात, मी स्वतः बघितलंय की हे बरोबर नाही, ते बरोबर नाही, ते बरोबर नाही. म्हणजे आता तुम्हाला सांगू का, एक उदाहरण देतो, उदाहरण की काही वर्षापूर्वी हजार किलोमीटर वरून माणूस बोलू शकत नव्हता. म्हणजे त्या बोलण्यासाठी माणूस जवळ लागायचा. ज्यावेळेस त्यांनी शोध लावला किंवा लावायच्या आधी त्यांनी ठरवलं असणार आहे ना की मी हजार किलोमीटरवरून माणूस बोलला पाहिजे, एक माणूस दुसऱ्या किलोमीटर, एक माणूस दुसऱ्याशी बोलला पाहिजे हजार किलोमीटरवरती. तर त्यांच्या ती मनात आलं आणि मनात आल्यानंतर त्या दृष्टिकोनातून त्यांनी काम केलं आणि तेव्हा ती सक्सेस झाली. म्हणजे सुरुवातीला काय होती ती असाधारण, म्हणजे अशीच होती अशीच. मग ज्यावेळेस त्यांनी केलं त्यावेळेस ती काय झाली किंवा असाधारण झाली, फार यशस्वी झाली आणि लोक त्यांना चांगली म्हणायला लागली. बहुत से कंजूस व्यक्ति निर्धन है, जबकि फिजूल खर्च और दिल खोलकर खर्च करने वाले अक्सर धनवान हो जाते हैं. अत्यंत चांगलं वाक्य आहे. म्हणजे मी स्वतः अनुभवलंय, स्वतः जवळनं बघितलेलं आहे की बरीच लोक चिक्कूपणा करतात, चिक्कूपणा, आणि ती लोक श्रीमंत होत नाहीत. त्यांच्यात म्हणावा असा पैसा नसतो. म्हणजे हे जर आपण टॅली केलं ना, म्हणजे मी माझ्या आयुष्यामध्ये बघतोय, जे लोक खर्च करतात ना तीच लोक लय श्रीमंत आहेत. म्हणजे मी बघितलेली, त्याच्या पलीकडे जाऊन एखादं दुसरं उदाहरण असू शकतं की जो चिक्कूपणा करतात ना श्रीमंत झालाय, असं झालेलं असावं. पण माझ्या तर बघण्यात तसं काय ना, ते चिक्कू आहेत ना ती तशीच राहिली त्या आयुष्यभर. म्हणजे त्यांचं त्यांच्याजवळ थोडाच पैसा, तेवढाच विचार, अशी मोठीच नाही झालेली. म्हणजे ही वस्तू आहे बरं का, जे मी बघितलं आज आजपर्यंत. दिल खोल के जे म्हणजे दिल खोल के खर्च बी केला पाहिजे, मजा बी केला पाहिजे, एन्जॉय बी केला पाहिजे, धंदा बी केला पाहिजे, पाणी पैसा पाणी बी मिळवला पाहिजे. हे वाक्य अत्यंत चांगलं आहे, कारण ह्या पद्धतीने मी आजपर्यंत जीवन काढलेलं आहे. मला आजपर्यंत काय अडचण आली नाही. आणि आयुष्य म्हणजे अडचणीनं भरलेला डोंगरच आहे, म्हणून अडचणीला घाबरून आपल्याला चालणार आहे का? नाही, त्याला तर टक्कर देणं गरजेचं आहे. जेवढे आपण अडचणीला टक्कर देऊ तेवढा आपण यशस्वी होत जातो पुढं पुढं. ऐसा भी नहीं है कि कोई इसलिए धनवान होता है क्योंकि वह जो काम करता है वह दूसरे नहीं कर पाते, क्योंकि एक ही व्यवसाय में संलग्न दो लोग लगभग एक जैसा काम ही करते हैं, फिर भी एक धनवान हो जाता है और दूसरा निर्धन रह जाता है या दिवालिया हो जाता है.
एकच व्यवसायामध्ये दोन माणसं आहेत. एका दोन माणसांनी एकच व्यवसाय चालू केला, म्हणजे तोच व्यवसाय वेगवेगळा चालू केला दोघांनी, पण दो दोन्हीही सक्सेस होऊ शकत नाहीत त्याच्यामध्ये. त्यातला एक सक्सेस होईल तर दुसरा अनसक्सेस होईल. असं का? का तर पद्धत, आपली पद्धत कशी आहे काम करण्याची ती महत्वाची आहे. आता स्वतःच एकट्यानं जर काम करत बसला तर तो आयुष्यभर कामच करत बसणार ना, आणि त्याला वेळ तरी मिळेल का स्वतःला द्यायला? ज्यावेळेस आपण लोक ठेवू किंवा आपल्याला मदतीला कोणी घेऊ, आपल्यातला काही हिस्सा त्याला देऊ, त्यावेळेस आपण सक्सेस होणार आहे. नाहीतर एकटंच काम करत बसलं तर होणार आहे का? म्हणून तरी का मी आपलं उदाहरण सांगितलं की एकटं जर काम केलं तर आपण कधी सक्सेस होऊ शकणार नाही. तर एक त्याला काहीतरी मार्ग आहे, कसा व्यवसाय करावा किंवा कसं धन मिळवावं हे सुद्धा महत्वाचं आहे. इन सब बातों से हमें यह निष्कर्ष निकलता निकलना चाहिए कि धनवान होना एक विशेष तरीके से कार्य करने का परिणाम होता है. हा, म्हणजे काहीतरी कार्य आहे, एक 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 कुठला तरी मार्ग आहे आणि त्या मार्गानच लोक यशस्वी होतात किंवा धनवान होतात, त्यांच्याकडे पैसा येतो भरपूर. तर तो एक मार्ग कुठला, तो हुडकणं गरजेचं आहे. आणि त्यासाठी जे मला आतापर्यंत एक जाणवलेलं सोपं लॉजिक म्हणजे काय की स्वतः काम करण्यापेक्षा इतरांना मदतीला घ्या, आपला थोडाफार वाटा त्यांना द्या, त्यांचं चांगलं बघा, आपलं चांगलं बघा आणि पुढे जावा. शांत डोक्यानं काम करायचं, इतरांच्या मनाचा विचार करायचा, समोरच्याला काय वाटतंय, आणि त्या दृष्टिकोनातून जर आपण काम केलं तर यश, पैसा, कीर्ती आल्याशिवाय राहत नाही. तर जरा असं वाटतंच ना, म्हणजे तुम्हाला तर वाटत असणारच आहे की मी आता कुठं बसलोय, मी कुठं असेल, असं वाटतंच ना जरा सर्वसाधारण. म्हणून सांगतोय की मी आहे धुमाळ धुमाळवाडी आणि फलटणपासून सर्वसाधारण एक बारा किलोमीटर अंतरावरती धुमाळवाडी आहे. हे महाराष्ट्र शासनानं फळांचं गाव म्हणून घोषित केलंय आणि मी जे बसलोय ते चिक्कूच्या बागात, चिक्कूच्या बागेमध्ये बसलो आहे. तर नक्कीच चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, जेणेकरून मलाही प्रेरणा मिळेल अजून भरपूर व्हिडिओ करण्याची. मी तर करणारच आहे, काय अडचण नाही, कारण माणसाने एकदा ठरवलं की ते करत राहायचं, धीमे गतीसे का करत राहायचं, परत त्याची गोडी लागत जाते, त्यातल्या ज्या खाचाखोडा आहेत त्या आपल्याला कळत कळत्या त्या परत परत. पण आपण कुठल्याही क्षेत्रात उतरणं गरजेचं आहे. तर धन्यवाद मित्रांनो, धन्यवाद. असंच प्रेम राहू द्या, जसं आत्तापर्यंत मिळाले तसंच. धन्यवाद.